आज पितृपंधरवड्यात केल्या जाणाऱ्या पाच भाज्या अगदी झटकीपट करूयात. त्यासाठी बघा, Bhendi, गवार, भोपळा आणि कारलं मी व्यवस्थित चिरून घेतलं आहे. सगळ्यात पहिले वरण भाताचा कुकर लावून घेतला आहे. आता भोपळ्याची भाजी करूयात. त्यासाठी तेलावर जिरं आणि मोहरी घातले. लगेच मिरची आणि कढीपत्ता घालून हे असं झाकण ठेवले म्हणजे गॅस खराब होत नाही. हिंग घालायचं आहे, थोडीशी हळद घालायची आणि स्वच्छ धुवून चिरून घेतलेल्या लाल भोपळ्याच्या फोडी घालायच्या. चवीप्रमाणे मीठ आणि साखर घालायची. सगळं एकदा हलवून घ्यायचं आणि फक्त एक दोन तीन मिनिटांची वाफ काढून घ्यायची. लाल भोपळा शिजायला तितकासा वेळ लागत नाही, त्यामुळे एक दोन ते तीन मिनिटांची वाफ अगदी पुरेशी होते. झाकण काढायचं आहे, सगळं एकदा व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. बघा, भोपळाही अगदी व्यवस्थित शिजलाय. शेवटी कोथिंबीर आणि खोबरं पेरलं की आपली लाल भोपळ्याची भाजी तयार. आता गवार बटाटा करूया. तेलावर जिरं, मोहरी, हिंगाची खमंग अशी फोडणी करून मोडून स्वच्छ धुवून घेतलेली गवार घातली आहे. एका बटाट्याच्या फोडी घातल्यात. मालवणी मसाला, हळद आणि चवीप्रमाणे मीठ घालून सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. या सगळ्या भाज्या आपल्याला छान वाफेवर शिजवून घ्यायच्या आहेत, त्यामुळे झाकण ठेवायचं आणि झाकणावर पाणी घालून व्यवस्थित अशी वाफ काढून घ्यायची. सगळ्या भाज्या कोरड्या आहेत, त्यामुळे अधेमध्ये हलवून घ्यायच्या. हं, गवार आणि बटाटा व्यवस्थित शिजला की यामध्ये गूळ घालायचा, एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि खोबरं कोथिंबीर पेरली की आपली गवार बटाट्याची भाजी तयार. आता कारल्याची भाजी करूया. तेलावर मोहरी घालायची, मोहरी छान तडतडली की मिरची आणि कढीपत्ता घालायचा आहे, हिंग घालायचा आहे, थोडीशी हळद घालायची आणि यावर स्वच्छ धुवून चिरून घेतलेली कारली घालायची. कारल्याच्या या अशा पातळ काचऱ्या करून घ्यायच्या आहेत. हं, चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि सगळी भाजी व्यवस्थित हलवून घ्यायची. एक दोन ते तीन मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आणि वाफेवर कारलं छान शिजवून घ्यायचं आहे. झाकण काढल्यावर सगळी भाजी व्यवस्थित हलवून घ्यायची आणि कारलं आपल्याला पुन्हा एक दोन ते तीन मिनिटं छान खरपूस होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. शेवटी ओला नारळ आणि कोथिंबीर पेरली की आपली इथे कारल्याची भाजी देखील तयार आहे. आता भेंडीची भाजी करूयात. तेलावर जिरं घातले, जिरं छान तडतडलं की मिरची आणि कढीपत्ता घालायचा आहे. हिंग आणि हळद घालायची आणि चिरून घेतलेली Bhendi घालायची. Bhendi मी अशी मध्यम चिरून घेतली आहे. हां, सगळी भाजी एकदा व्यवस्थित हलवून घ्यायची आणि एक दोन मिनिटांची वाफ काढून घ्यायची. पितृपक्षात वाडीवर ठेवण्यासाठी केल्या जाणाऱ्या या भाज्या अगदी साध्या चवीच्या सात्विक असतात, त्यामुळे कांदा लसूण तर नाहीच आहे, पण फार वाटण घाटणही नाहीच आहे. हां, शेवटी चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे, एकदा हलवून घ्यायचं आणि खोबरं कोथिंबीर पेरली की आपली भेंडीची भाजी देखील तयार आहे. एकीकडे मी बिरडं देखील करून घेतलं आहे. बिरड्याची रेसिपी, तांदळाची खीर आणि तवश्याचे गोड वडे सगळ्या रेसिपीज आपल्या चॅनलवर आहेत, नक्की बघा आणि आवडल्या तर तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत नक्की शेअर करा आणि हो, तुमचे अभिप्राय मला जरूर कळवा. धन्यवाद.